Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विट्यात खानापूर रस्त्यावर चारचाकीचा भीषण अपघात झालाय. बळवंत कॉलेजच्या समोरील वळणावर हा भीषण अपघात झालाय. या भीषण अपघातात चारचाकी चालक गंभीर जखमी झालाय. रस्त्याकडील साईड बॅरियरवर ही चारचाकी घुसून हा भीषण अपघात झालाय. अपघातातील जखमी बळवंत कॉलेजमधील शिपाई असल्याचे सांगण्यात येत आहे. विटा खानापूर रस्त्यावर बळवंत कॉलेज समोरील वळणावर चारचाकी गाडीचा भीषण अपघात झाला आहे. चारचाकी चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्याने सदर चारचाकी गाडी रस्त्याकडेला असणाऱ्या लोखंडी साईड बॅरियरवर जाऊन घुसली. या भीषण अपघातात चारचाकी चालक प्रवीण धेंडे हा गंभीर जखमी झाला आहे. हा अपघात इतका भीषण होता की या अपघातातील चारचाकी गाडीच्या पुढील भागाचा अक्षरशः चक्काचूर झाला आहे. या अपघातानंतर जखमी धेंडे याला नागरिकांच्या मदतीने तातडीने विट्यातील ओमश्री रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. तर प्रवीण धेंडे हा चारचाकी चालक बळवंत कॉलेज येथे खाजगी तत्वावर शिपाई म्हणून कामास असल्याची घटनास्थळावर चर्चा सुरू आहे.
ऑफर, ऑफर, ऑफर! अहो, कसली ऑफर म्हणून काय विचारता? एक ऑफर असेल तर सांगता येईल ना, पण इथे समृद्धी फॅमिली मार्ट मध्ये नुसत्या ऑफर्सच ऑफर्स सुरू आहेत. Buy one get one free मध्ये नेक्सस कंपनीचे snacks, Hide and Seek biscuit, Fills, कोकम सरबत एक लिटरचा can, wafer biscuit, Ganesh उडीद पापड, खजूर पॅक, टॉयलेट क्लीनर, विक्रम लॉयन चहावरती एक बकेट फ्री, सरगम डिटर्जंट पावडर सोबत एक bucket free, sparks all varieties वरती पंधरा टक्के ऑफ, फ्लोअर क्लीनर वरती पन्नास टक्के ऑफ. कंपन्यांचे प्रोडक्ट्स एम आर पी पेक्षा कमी किमतीमध्ये. पाच हजार रुपयांच्या खरेदीवर hot and cold water jar free. Samruddhi family mart, Surya mall, Vita.
Geo Marathi, ते धडक ते धडक.